नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग
6 जून
2024,
गुरुवार,
क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू,
वैशाख कृष्ण अमावास्या, संध्याकाळी 6 वाजून 8 मिनिटापर्यंत. रोहिणी नक्षत्र रात्री 8 वाजून 17 मिनिटापर्यंत. धृतियोग रात्री 10 वाजून 9 मिनिटापर्यंत. चतुष्पादकरण सकाळी 6 वाजून 58 मिनिटानंतर नागकरण. चंद्ररास वृषभ, सूर्यरास वृषभ. आजचा दिवस वर्ज्य.
राहुकाळ
दुपारी 2 वाजून 7 मिनिटापासून 3 वाजून 48 मिनिटापर्यंत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.